जर या गोष्टीचा वचपा काढायचा असेल, जर या गोष्टीचा बदला घ्यायचा असेल आणि खरंच तुम्ही, कारण शिवसेना भाजप युतीचे शिल्पकारही लोकनेते मुंडे साहेब होते, आणि जर तुम्हाला असं वाटतं की याचा वचपा काढला पाहिजे आणि मुंडे साहेबांना ज्या पद्धतीने भाजपाने त्यांच्या हयातीत त्रास दिला आणि त्यांच्या नंतरही त्यांच्या कन्येलाही ते त्रास देत आहेत, तर आता devendra fadnavis आणि टीम भाजपाला 2024 ला हिसका द्यावा लागेल. मला लक्ष्मण पवार या नावावर एक वाक्य सुद्धा बोलायची इच्छा नाही, कारण मी फार तर म्हणजे मला असं वाटतं की आपण मेन वजीर पकडला पाहिजे, प्याद्यांना फार मध्ये घेऊ नये, त्यावर मी काही फार बोलणार नाही. मला त्याच्यावर एका शब्दाने, चकार शब्दाने बोलायची इच्छा होत नाही. ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रात चालू आहे, आपण फक्त आणि फक्त लोकप्रिय घोषणांचा विचार करतोय, आपण धोरणात्मक निर्णयावर कुठे बोलतोय दादा? अहो, धोरणात्मक निर्णय आपण विचारच करत नाहीये त्याचा, आपण नुसत्या लोकप्रिय घोषणांवरती बोलतोय. म्हणजे एखाद्याला जर विचारलं, अरे काय झालं रे बाबा, काय म्हणजे तुला काय काय वाटतंय, तर ते म्हणतोय काय म्हणजे 6,000 रुपये यायलेत ना आता वर्षाला, 6,000 रुपये यायलेत. अच्छा, शेतकऱ्याला 6,000 रुपये आले, बाबा तुला शेत किती? 5 एकर. आता 5 एकर शेतात 6,000 रुपये तुझे कुठे जातील बरं? कारण विचार करा, कापसाचा भाव एकेकाळचा भाव काय होता साधारण, ज्या वेळेला 5-6 हजार रुपये भाव होता 2014च्या आधीचा काळ आठवा बरं का, 2012चा. 2012ला याच बीडमध्ये भाजप आमदार पाशा पटेलांनी एक दिंडी काढली, तुम्हाला कोणाला आठवत असेल तर. आणि दिंडीत असं सांगितलं होतं की कापसाला भाव 14,000 पर्यंत गेला पाहिजे, 12-13 हजारापर्यंत भाव गेला पाहिजे. तेच पाशा पटेल आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष झाले, पण ते कापसाच्या भावावर चकार बोलायला तयार नाहीत ना कापसाचा हमीभाव ठरवायला तयार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.